मंदिरात आलोय, विठ्ठल राम मंदिरात आलोय. जत्रा कशी वाटली?
हा, छान छान.
छान छान.
विठ्ठलाचं दर्शन
दर्शन दर्शन तर खूप छान झालं.
विठ्ठलाचं दर्शन झाले आमचे. हो हो, छान. आम्हाला आम्हाला फार आवडली जत्रा पण. आम्ही खरेदी पण केली बघा. हो, बॅग पण घेतली आम्ही.
बॅग बॅग घेतली.
हो, बॅगची खरेदी केली. अजून खूप काही वस्तू घ्यायच्यात आम्हाला.
छान. आणि अजून फिरणार जत्रा आणि
हा, आम्ही फिरणार आणि मगच आम्ही घरी जाणार. आमची एक सखी बघा तिकडे आहे. इतना बडा नाही चाहिए. આટલું બધું શું કામ કરું?
जिजू नाही ग. हे एकदम स्वस्त घ्यायचं आहे. हे गजरे बघूया. पूर्ण आकाश घ्यायचं आहे. कोणती घ्या, पन्नास रुपये.
खाली जावा, खाली जावा.
पैठणी पाचशे रुपये. करताय ना? तोरण आहे, तोरण केली. तोरण आहेत, रुमाल आहेत, बॅगा आहेत. जत्रेत नॉर्मली जे असतो तेच आहे. डमडम बघा, वाजवण्याचे डमडम समोर दिसताय.
आई, साडीचे बॉक्स पण घेऊ शकतो ना फोटो.
डमडम.
काय विचार
भिडाच आहे ताई, काठी बीड आहे.
बघा, बिडाचे तवे, विळी.
अहो, तुम्हाला भिड आहे नक्की?
काय बोलायचं, वीस वर्ष झालं धंदा करतोय ताई.
हो, मग पडल्यावर काढू पाडून बघू मग तुटतं का?
हा मग तुटणार ना.
बिड्या तुटता काय?
मग
आपटलं ना, क्रॅक क्रॅक होतो.
हो, मग बिडा लगेच तुटतो.
ते तवा बिवा पण तुटतो का त्याचा मग?
तवा सातशे रुपयाला आहे.
अगं, माझ्याकडे बिडाचा तवा आहे म्हणून.
बिड्याचा तवा.
हे काय आहे? हे मातीचं आहे का?
हे हे बी भिडाच आहे ना तवा.
हा, ते पण बिडाचे का?
बिडाच आहे. माती, मातीची
सगळं बिडच आहे ग.
हे भिडाच आहे, इकडे पोलाद आहे लोखंड मध्ये.
भांडी.
पण तुम्ही खूप सांगता हो, खूप
हा,
कमी कराल का?
सांगता.
खूप सांगू कसं चालेल हो? जत्रा जास्त सांगत नाही, तेव्हा दरवाजात पाठी घेऊन जातो ना तेव्हा जास्त सांगतो.
अच्छा, असं आहे. अरे बापरे, मग तर काय करायचं?
पण ते कमी करणार का त्याचे?
हा, कमी करू की.
कमी कराल का?
किती घ्यायचे आहेत?
की एक घ्यायचं ना तुला?
कमी करू, कमी करू.
कसं निघतंय माहिती नाही, आपण काय
तोलमोल चाललाय भाव,
घासायचं भाजल्यानंतर तेल आणि कांदा फ्राय करायचा.
तोलमोल करतायत. कांदा फ्राय करायचा सांगतायत ते.
नाही होणार ना ताई, माझा नंबर घेऊन जावा, मला सांगा झालं तर. एकच दिवस धंदा करत नाही.
रुमाल कितीला होता आई? रुमाल दीडशे, शंभर. आणि तोरणं? तोरण सुद्धा दीडशे रुपयाला आहेत. हा दर इथलं घेऊ होता. साहेब घेतायत दात पूर्ण,
ते पडले.
त्यांच्या दातात नेहमी अडकतो ना, म्हणून ते दात पूर्ण घेतायत. भूक लागली तर खाऊ शकतो आपण. प्रसाद आहे इथे. एकशे ऐंशी.
बापरे, काय
कितना म्हणजे तुम्ही सांगा ना कितीला ते, मग तो तसा बोलेल. एकशे ऐंशी.
शंभरला घेतलं.
हा, शंभरला घेतलं.
घेते ग.
कितीला घेतलं?
हा, शंभरला.
ऐंशीला घ्यायचं होतं.
गेलो बाई. डस्टर बघा, सगळीकडे तोरण वगैरेच आहेत, बांगडे आहेत, ज्वेलरी आहे, बॅगा आहेत. हा घेऊ आपण, सगळं घेऊ. लहान मुलांची खेळणी आहेत, गॉगल्स आहेत.
कैसे आहे?
का
दीडशे रुपये म्हणते.
नहीं, कम का सामान नहीं है. ऐसा हाथी वगैरह ऐसा नहीं है, वैसे में नहीं है.
गुजरात में मिलता है बहन.
हाँ.
हे किती दिवस असते जत्रा?
आजच ग.
किती दिवस? एकच दिवस आहे?
उद्या जाणार.
एकच दिवस असते, एकच दिवस, म्हणूनच एवढी गर्दी आहे.
कमी करून देते, कितीला देते? पण ते मला नाही आवडत ते पॅटर्न.
जत्रा एकच दिवस.
दुसरे पॅटर्न तुझ्याकडे?
एकाच दिवसाची जत्रा असते तर म्हणून खूप गर्दी असते जत्रेला. तर दर्शन भेटलंय पण शूटिंग करायला भेटलं नाही. तरी जत्रेची मी शूटिंग केली. तरी चला, आता घरी जाऊया आणि मग आपण ते पुन्हा भेटू आपण. चला, ओके, बाय बाय. टाटा करा हो, बाय बाय करा.